kopargaon नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज महत्त्वाचा बदल घडला आहे. नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेल्या नऊ अर्जापैकी सुहासिनी ओमप्रकाश कोयटे यांनी आपला अर्ज मागे घेतला असून आता नगराध्यक्ष पदासाठी आठ उमेदवार रिंगणात कायम आहेत. दरम्यान नगरसेवक पदासाठी एकूण एकशे बावन्न अर्ज दाखल करण्यात आले होते. यापैकी पंचवीस उमेदवारांनी माघार घेतली असून सध्या एकशे सत्तावीस उमेदवार निवडणुकीच्या स्पर्धेत कायम आहेत. निवडणूक विभागाने दिलेल्या माहितीनुसार संपूर्ण निवडणूक प्रक्रिया सुरळीत आणि पारदर्शक पार पडावी यासाठी प्रशासन सर्वतोपरी सज्ज असून आवश्यक त्या सर्व तयारी पूर्ण करण्यात आल्या आहेत.
kopargaon नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकूण अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी एकोणीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी एकूण अर्ज जे आहेत तीन दिवसाअखेर ते पंचवीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. नगराध्यक्षपदासाठी नऊ उमेदवारांपैकी एका उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. नगराध्यक्षपदासाठी एकूण आठ उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी उरलेले आहेत. सुहासिनी काकासाहेब कोयटे यांनी नगराध्यक्षपदासाठी निवडणुकीतून उमेदवारी मागे घेतलेली आहे. त्याचप्रमाणे नगराध्यक्ष सदस्यपदांसाठी एकूण एक एकशे बावन्न उमेदवारांपैकी एकूण पंचवीस उमेदवारांनी तीन दिवसामध्ये उमेदवारी मागे घेतलेली आहे. आणि आता निवडणुकीसाठी तीस सदस्यपदांसाठी एकशे सत्तावीस उमेदवार या ठिकाणी उर्वरित शिल्लक राहिले आहेत. त्या ठिकाणी एकूण एकशे पस्तीस पैकी तीस सदस्यपद आणि एक अध्यक्षपद यासाठी निवडणूक होईल.
सर, सगळे पक्ष मिळून किती उमेदवार जे आहेत ते रिंगणात राहतील?
अध्यक्षपदासाठी आठ उमेदवार आणि सदस्यपदासाठी एकशे सत्तावीस उमेदवार रिंगणामध्ये राहतील.
आणि याच्या पुढील आता प्रोसेस कशी राहील सर? आता आज एकवीस तारीख आहे, याच्यानंतर सव्वीस तारखेला चिन्ह वाटप आहे, तर या प- पाच दिवसामध्ये निवडणुकीचा जो का- कामकाज असेल ते कसं राहील?
सव्वीस तारखेला चिन्ह वाटप होईल. त्यानंतर सेटिंग, सिलिंग आणि जे निवडणुकीचे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठीचं दुसरं प्रशिक्षण होईल आणि एक तारखेला साहित्य वाटपाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर मग दोन तारखेला प्रत्यक्ष मतदान साडेसात ते साडेपाच या वेळेमध्ये होईल.
प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, kopargaon.